2 दिवसापूर्वी केंद्र सरकारने कांद्याची निर्यात बंदी खुली केली. गेल्या कित्येक महिन्यापासून हा प्रश्न रेंगाळलेला होता. शेतकऱ्यांकडनं कांद्याची निर्यात बंदी खुली करावी अशी मागणी सातत्याने जोर धरू पाहत होती आणि देशभरातच भाजप विरोधी लाट ही शेतकऱ्यांमध्ये दिसून येते. भाजपाकडे शेतकऱ्यांचा झुकाव नाहीये आणि याचा परिणाम निवडणुकीमध्ये दिसतोय. लोकसभेमध्ये भाजपा ही पिछेहाट होते आणि त्यामुळे आता हा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून घेतलेला निर्णय, ज्यामुळे निर्यात बंदी खुली केली आहे आणि भाजपाचे उमेदवार सगळीकडे जाऊन असा गोगोवा करतायत की जणू काही हा जगातला पहिला निर्णय, निर्यात बंदी म्हणजे ऐतिहासिक निर्णय मोदी सरकारने घेतलाय. परंतु यापूर्वी केलेल्या निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय आणि ते टाळणं आता अशक्य आहे. पण एका हाताने द्यायचं आणि दुसऱ्या हाताने काढून घ्यायचं ही वृत्ती मोदी सरकारची आहे. जर तुम्ही काल आजचा निर्णय जर पाहिला तर त्यामध्ये खतांचे दर हे प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढले. 10-26-26 ची खता आता 1700 रुपयाला झाले, 24-24 1550 ची 1700 ला, 20-20-13 1250 ची 1450 आणि सुपर फॉस्फेट 500 ते 500 ची 600 ला झाले. त्यामुळे एका हाताने आपल्याला दिलं आणि दुसऱ्या हाताने काढून घेतलंय. निवडणुका डोळ्यासमोर घेतलेला निर्णय असताना सुद्धा या खताच्या किमती वाढवल्या गेल्या. त्यामुळे आश्चर्य वाटतं की या सरकारला शेतकऱ्यांविषयी काहीच सहानुभूती नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता भाजपाला हद्दपार करावंच लागेल, त्याशिवाय आपल्याला पर्याय नाहीये. अन्यथा पुढच्या काळामध्ये आणखी 5 वर्षांची आता सत्ता गेली तर शेतकरी हा संपेल आणि त्यामुळे हे पुढचं चित्र विदारक होऊ नये म्हणून आज आपल्याला निर्णय घ्यावा लागेल. भाजप हटाव, शेतकरी बचाव.